दीप एंटरप्राइजेस.
इथे मिळणार आहेत घरगुती उपकरणांच्या नामांकित कंपन्यांच्या भन्नाट वस्तू आणि तेही एकदम वाजवी दरात.
Washing machine Samsung, L G, Godrej, Whirlpool, I F B, Panasonic यांसारख्या टॉप ब्रँड्सच्या फुली ऑटोमॅटिक आणि semi automatic range.
Cooktop, Prestige, you cook, Pigeon आणि जुंटो या विश्वासार्ह कंपन्यांचे two burner, three burner stylish models.
Microwave oven, home theatre, mixer, fan, cooler, Aquaguard water purifier, इस्त्री आणि गीझर सर्व काही एकाच छताखाली.
Refrigerator Samsung, L G, Haier, Whirlpool, Godrej, single door असो वा डबल डोर, आपल्या कुटुंबासाठी परफेक्ट पर्याय.
L E D T V Samsung, L G, Haier, Clarion, Hisense आणि बरेच नामांकित ब्रँड्स. घरच्या प्रत्येक कोपऱ्यात सिनेमॅटिक अनुभव.
A C, air conditioner Samsung, L G, Godrej, Lloyd, Whirlpool, Haier, Hyundai ब्रँड्सचे किफायतशीर दरात सर्वोत्कृष्ट मॉडेल्स.
एल जी, हायर आणि सॅमसंग नामांकित ब्रँड्सच्या एल ई डी टी व्ही आता सर्वात कमी किमतीत.
आणि आता खास आपल्यासाठी जी एस टीवर पंचवीस ते पन्नास टक्क्याची घसघशीत सूट प्रत्येक ए सी आणि एल ई डीवर.
मग उशीर कशाला? आजच भेट द्या.
दीप एंटरप्राइजेस.
संपर्क आठ सात नऊ तीन सात दोन नऊ एक एक एक.
लक्षात ठेवा, योग्य ब्रँड, योग्य किंमत आणि योग्य सेवा फक्त दीप एंटरप्राइजेसमध्ये.
नमस्कार. दीप वाहिनीतर्फे आमच्या सर्व प्रेक्षकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या ठळक घडामोडी. सिद्धयोग लॉ कॉलेजचे दायित्व उपक्रम प्रशंसनीय, संदीप पवार. दासगाव खाडीपट्ट्यात शिवसेनेला खिंडार, दाभोळ आणि अप्पर तुडील येथील ग्रामस्थांनी केला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश. शिवसेना युवासेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे दीपावली सणानिमित्त किल्ला स्पर्धा दोन हजार पंचवीसचं आयोजन. खेड तालुका बैलगाडा संघटनेतर्फे भव्य दिव्य बळीराजा नंदी पूजन सोहळ्याचं आयोजन. खेड येथील होमगार्डने वाचवले रेल्वे प्रवाशाचे प्राण. सविस्तर वृत्त. खेड तालुक्यातील सिद्धयोग विधी महाविद्यालयाचा दायित्व उपक्रम समाजाच्या, विद्यार्थ्यांच्या आणि विशेषतः गोरगरिबांच्या हितासाठी भरीव आणि उल्लेखनीय कार्य करत आहे. या उपक्रमाचा एक महत्त्वपूर्ण पैलू म्हणजे विद्यार्थ्यांना बहुमूल्य मार्गदर्शन देणं आणि कायदेविषयक जाण वाढवणं हा आहे. आज दापोली तालुक्यातील उन्हवरे येथील विद्यामंदिर विद्यालयातील इयत्ता आठवी ते दहावी मधील विद्यार्थ्यांसाठी स्वतःचा अभ्यास स्वतः कसा करावा आणि व्यक्तिमत्व विकास या विषयावर मार्गदर्शन सत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी सिद्धयोग लॉ कॉलेजचे प्राध्यापक ॲडव्होकेट दिलीप चव्हाण हे खेड येथून तब्बल चाळीस किलोमीटरचा प्रवास करून विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचले.
त्यांच्या या शैक्षणिक बांधिलकीचं कौतुक करताना उन्हवरे गावचे प्रतिष्ठित सामाजिक कार्यकर्ते श्री संदीप पवार म्हणाले, सिद्धयोग विधी महाविद्यालय खरोखरच समाजाप्रती जबाबदारी जोपासणारं आणि वाखाणण्याजोगं कार्य करत आहे. ते पुढे म्हणाले, खेड तालुक्यातील प्राथमिक शाळा, विद्यालय, महाविद्यालय आणि ग्रामपंचायतीमध्ये जाऊन प्राचार्य प्रीती बोंद्रे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आणि प्राध्यापक ॲडव्होकेट दिलीप चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली विविध कायदेविषयक जनजागृती कार्यक्रम आणि व्याख्यानं आयोजित केली जातात. विद्यामंदिर उन्हवरेचे मुख्याध्यापक हिले सर म्हणाले, असे उपक्रम प्रत्येक शाळेत व्हायला हवे. यामुळे विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना मूलभूत कायद्याचं ज्ञान होईल, तसेच त्यांचा सकारात्मक परिणाम शिक्षणावर देखील होईल. या प्रसंगी उन्हवरे गावचे मान्यवर परशुराम पवार, मंगेश पवार, प्रसाद पवार, प्रवीण पवार आणि दत्ताराम तळवटकर उपस्थित होते. त्यांनी या उपक्रमाचं मनपूर्वक कौतुक केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन काटकर मॅडम यांनी केलं, तर डी ए चिकुर्डेकर यांनी उपस्थितांचे आभार मानले. तसेच प्राध्यापक ॲडव्होकेट दिलीप चव्हाण यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन शाळेच्या वतीने संदीप पवार आणि हिले सरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाची उत्कृष्ट व्यवस्था शिक्षक ऋषिकेश लिंगायत यांनी केली. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीतानं करण्यात आली. महाड तालुक्यातील खाडीपट्ट्यात मोठी राजकीय हालचाल पाहायला मिळते. शिवसेना माजी जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्य यांच्या दासगाव खाडीपट्टा बालेकिल्ल्यात शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. हा पक्षप्रवेश सोहळा खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत दाभोळ आणि तुडील या गावांमध्ये पार पडला. या सोहळ्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, स्थानिक कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमादरम्यान खासदार सुनील तटकरे यांनी सांगितलं, जनतेला विकास, रोजगार आणि स्थिर नेतृत्व हवं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस नेहमी जनतेच्या पाठीशी उभी राहील. नव्या कार्यकर्त्यांच्या प्रवेशामुळे महाड तालुक्यातील खाडीपट्ट्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठं बळ मिळालं असून राजकीय समीकरणावर या प्रवेशाचा मोठा परिणाम होणार असल्याचं बोललं जात आहे. महाडमधील या मोठ्या पक्षप्रवेशानंतर आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकांमध्ये कोणत्या नव्या राजकीय घडामोडी पाहायला मिळतात हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.
मग दाभोळ पट्ट्यांतील काही कार्यक्रम करून मी या ठिकाणी पोचलो. सुरुवातीलाच आपल्या साऱ्यांनाच दीपावलीच्या माझ्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. कालचा धनत्रयोदशीचा दिवस, उद्या नरक चतुर्थीचा दिवस, परवा लक्ष्मीपूजन, भाऊबीज, पाडवा अशा अचानकच्या वातावरणामध्ये आपण सगळेजण दिवाळीचा सण साजरा करत असतानाच आज या पट्ट्यांतील अनेक जण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतायत. मी कोणावरती फारशी टीका टिप्पणी करणार नाही, परंतु निवेदन करत असताना सांगितलं गेलं किंवा रियाने प्रास्ताविक करताना भाषा भावना व्यक्त केल्या की दीर्घकाळ या गावातील स्मशानभूमीचं काम रखडलेलं होतं. आज ज्या वेळेला आपण दीपावली साजरी करतो त्याला या तालुक्यातल्या अनेक गावांच्या मध्ये जे काय अंधकारमय जीवन होतं सामाजिक, ते आता प्रकाशमय करण्याची शपथ सुनील तटकरेंनी घेतलेली आहे, हे मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी सांगायचं. अनेक कल्याणकारी कामं लोकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून असतात, संवेदनाशील असतात, मायमाऊलींच्या मनामध्ये सुद्धा प्रखरता त्या कामाच्या बाबतीमध्ये असते. परंतु दीर्घकाळ रेंगाळलेल्या कामाच्यामुळे एक तऱ्हेचं नैराश्य प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण होत असतं. खाडीपट्ट्याचं दुर्दैव की संबंध या महाड रासायनिक कारखाने करणाऱ्या कारखानदारीतून जे काही दूषित सांडपाणी सोडलं जातं त्याचा सर्वाधिक जास्ती फटका बसतो आमच्या या खाडीपट्ट्यात. आणि त्याच्यामुळे पावसाळ्याच्या दिवसामध्ये गैरफायदा घेत काही कारखानदार, मी काही म्हणतो, या साऱ्या गोष्टीचा मोठ्या प्रमाणावरती गैरफायदा घेतात. पाणी सांडपाणी दूषित प्रदूषित म्हणजे त्याच्यावरती प्रक्रिया करून ते सोडण्यासंदर्भातले नियम त्या ठिकाणी असल्याना असताना सुद्धा तशा पद्धतीची जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत त्या ठिकाणी माझ्या या सगळ्या परिसरातील नागरिकांचं आरोग्य हे धोक्यामध्ये आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होतो. एका बाजूला दीर्घकाळ रखडलेल्या जलजीवनच्या योजना, गावागावामध्ये जाणारं दूषित पाणी याच्यामुळे या सगळ्या परिसरातील नागरिकांच्या आरोग्याच्या वरती मोठ्या प्रमाणावरती परिणाम झालेला आपल्याला त्यानिमित्ताने पाहायला मिळू शकतं. ही सगळी राजू मचंडे वगैरे सगळे सहकारी सतत या कामाच्या बाबतीमध्ये दक्षतापूर्वक सतत बोलतही आले. आपणही वेगवेगळ्या बैठका गेल्या वर्षभरामध्ये आढावा बैठका घेतल्या, त्याच्यामध्ये या तालुक्यातल्या जनतेची मोठ्या प्रमाणावरचा एक आक्रोश आहे की जलजीवनचा कार्यक्रम तर रखडलाच. मगाशी दाभोळ पट्ट्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी गेलो, तिथेही त्याच भावना लोकांच्या भावना ऐकायला मिळाल्या. इतक्या मोठ्या प्रमाणावरची कामं रखडल्याच्या नंतर आपल्याला उद्याच्या कालावधीमध्ये अधिक सतर्कतेने काम करण्याची आवश्यकता मोठ्या प्रमाणावरती राहू शकते. एन डी एमधला आमचा सर्वांचा सहभाग बहुजन समाजाचा व्यापकही साधायचा असेल तर आपण सत्तेमध्ये असला पाहिजे असा विचार करत अजितदादा असतील, सुनील तटकरे असतील, प्रफुल्ल पटेल असतील, छगन भुजबळ असतील, धनंजय मुंडे असतील, हसन मुश्रीफ साहेब असतील, दिलीप वळसे पाटील असतील, आम्ही एक सामुदायिक निर्णय त्या ठिकाणी घेतला.
शिवसेना युवासेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे दीपावली सणानिमित्त किल्ला स्पर्धा दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलं आहे. प्रथम विजेत्यास पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये, द्वितीय विजेत्यास तीन हजार तीनशे तेहतीस रुपये आणि तृतीय विजेत्यास दोन हजार दोनशे बावीस रुपये देऊन गौरवण्यात येणार आहे. तरी मोठ्या संख्येनं या स्पर्धेत भाग घेण्याचं आवाहन युवासेना जिल्हाधिकारी अजिंक्य मोरे यांनी केलंय.
खेड तालुका बैलगाडा संघटनेतर्फे सर्व रत्नागिरी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कळवण्यात येत आहे. बलिप्रतिपदेचा औचित्य साधून बुधवार दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते साडेबारा या वेळेत खेड तालुक्यातील अजगणी मैदानामध्ये भव्य दिव्य बळीराजा नंदीपूजन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. तरी रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व बैल मालकांनी आपले बैल घेऊन उपस्थित राहण्याचं आणि अधिक माहितीसाठी एक्याऐंशी एकोणपन्नास शून्य सात शून्य एक नव्याण्णव यांच्याशी संपर्क साधण्याचं आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आलंय. खेड रेल्वे स्टेशन येथे जी आर पी रेल्वे बंदोबस्त करता रात्रपाळी कर्तव्यावर असताना Madgaon L T T holiday special ट्रेनमध्ये चढत असताना पाय घसरल्यामुळे ट्रेनखाली जात असलेल्या व्यक्तीला त्या ठिकाणी असलेले खेड होमगार्ड पथकाचे चव्हाण, सुर्वे आणि मोरे आणि मंडणगड होमगार्ड पथकाचे दुर्गावळे, बैकर यांनी जीवाची पर्वा न करता ट्रेनखाली जाण्यापासून वाचवलं. त्यांच्या या उत्कृष्ट कामगिरीबद्दल खेड जी आर पी आउटपोस्टचे प्रभारी ननावरे सर यांनी या सतर्क होमगार्ड जवानांचं अभिनंदन केलं. खेड शहरातील रस्त्याच्या दुरावस्थेमुळे खेड शहरातील नागरिकांना शहरातून प्रवास करताना प्रचंड धुळीचा त्रास सहन करावा लागतो. ही गोष्ट लक्षात घेता खेड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि भारतीय जनता पार्टी खेड शहर यांच्या माध्यमातून संपूर्ण खेड शहरामध्ये पाण्याच्या टँकरचे पाण्याची फवारणी करण्यात आली. ऐन दिवाळीच्या सणात खेड शहरातील नागरिकांना होणारा नाहक त्रास कमी करण्यासाठी वैभव खेडेकर यांनी पुढाकार घेत हा कार्यक्रम राबवला. भारतीय जनता पार्टी उत्तर खेड मंडळात येऊ घातलेल्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणूक अनुषंगानं निरीक्षक म्हणून नागेशजी धाडवे यांच्या माध्यमातून आढावा घेण्यात आला. यावेळी पंचायत समिती गण सव्वीस विराचीवाडी मधून भारतीय जनता पार्टी म्हणून सहकारी पक्षांना सोबत घेऊन निवडणूक लढवावी, तसेच पक्षानं संधी दिल्यास या गणातून दिनेश पोफळकर निवडणूक लढवणार असल्याचं मत मांडण्यात आलं. यावेळी मंडळाचे अध्यक्ष ऋषिकेश मोरे, उपाध्यक्ष मिलिंद शिंदे, विश्वजित गुजर, पप्पू मोरे, प्रदीप शिगवण आदी मान्यवर उपस्थित होते. खेडमधील प्रथम बी I S hallmark नामांकन प्राप्त सरकार मान्य सुवर्णपेढी संजय दत्ताराम दांडेकर ज्वेलर्स आणि दांडेकर ज्वेलर्स आयोजित फेस्टिवल स्पेशल सुवर्ण लक्ष्मी भव्य लकी ड्रॉ दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलं आहे.
याशिवाय सर्व सहभागी ग्राहकांना आकर्षक गिफ्ट देण्यात येणार आहे. दागिने खरेदीवर एकशे एक आकर्षक बक्षिसे एकशे एक टक्के देण्यात येणार आहे. सोडत रविवार दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता सोनारआळी येथे होणार आहे. अधिक माहितीसाठी संजय दत्तात्रय दांडेकर चौऱ्याण्णव बावीस त्रेसष्ट एकोणीस पंच्याण्णव आणि दांडेकर ज्वेलर्स ब्याऐंशी शून्य आठ नव्याण्णव चौदा चौऱ्याहत्तर यांच्याशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. याचबरोबर वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.